त्यांना कोणी विचारत नव्हतं, ते घरातून बाहेर निघत नव्हते, लोकांच्या भेटी घेत नव्हते, फोन केला तर फोनही उचलत नव्हते. अशी परिस्थिती या Nagpur शहराची आणि तुमच्या धाब्याची होती. म्हणजे नगरसेवक दुर्लक्ष करत होते. आपल्या नगरसेवकाकडे नंबर मागायला जाय आमदाराचा तर नंबरही नाही ते. आणि जर त्यांनी बेईमानी केली, निवडून यायच्या पहिले हातपाय जोडते, निवडून आल्यावर ॲटिट्यूड दाखवते. अशी नगरसेवक पाहिले तुम्ही, पाहिले ना? घरी गेलं तर नाही आहे सांगते, फोन केला तर उचलत नाही, आपलं क्षेत्र सोडून तिकडे रामटेक उमरेडकर फिरायला जाते, लोकांची चिंता नाही करत. अखिल भारतीय काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ या सभेला प्रामुख्याने उपस्थित मंचावरील सर्व सन्मान्य अतिथी, या प्रभागातील आमचे उमेदवार, इथे उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत आणि आपल्याला माहित असेल की 2017 मध्ये निवडणूक झाली होती, त्याच्यानंतर आता 2026 मध्ये निवडणूक आहे, म्हणजे तब्बल 9 वर्षानंतर ही महानगरपालिकेची निवडणूक आहे. 5 वर्षाचा कार्यकाळ नगरसेवकाचा पूर्ण झाल्यानंतर 4 वर्ष या शहरात नगरसेवक होताच नाही आणि त्या पिरियडमध्ये लोकांची काय अवस्था झाली, जे पहिले नगरसेवक होते त्यांना कोणी विचारत नव्हतं, ते घरातून बाहेर निघत नव्हते, लोकांच्या भेटी घेत नव्हते, फोन केला तर फोनही उचलत नव्हते. अशी परिस्थिती या Nagpur शहराची आणि तुमच्या धाब्याची होती. बरोबर आहे नाही? आणि आपल्या आशीर्वादानं मी मागच्या वेळेस सुद्धा या भागातून निवडून आलो आणि यावेळेस सुद्धा तुमच्या आशीर्वादानं मी विधानसभेत निवडून आलो.
आणि निवडून आल्यानंतर मी आमदार आहे, मी नगरसेवकाचं काम कसं करू अशी शंका न बाळगता एखाद्या नगरसेवकाप्रमाणे मी आपल्या भागातील लोकांचे काम केलेले. म्हणजे नगरसेवक दुर्लक्ष करत होते, आपल्या नगरसेवकाकडे नंबर मागायला जाय आमदाराचा तर नंबरही नाही दे, परंतु लोक कसेही नंबर मिळवून माझ्याशी संपर्क करत होते. तर मी लोकांचे काम करत होतो आणि त्यांचा नंबरही सेव्ह करून घेतो. जवळपास दाबाच्या 1700-1800 लोकांचे नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह आहे. एखाद्याच्या कामासाठी नंबर आला की मी तो सेव्ह करून घेतला. तर मला वाटतंय जनप्रतिनिधीचं कर्तव्य काय असलं पाहिजे, मग तो आमदार असो किंवा नगरसेवक असो, ज्या जनतेच्या आशीर्वादानं आम्ही निवडून येतो, ज्या जनतेच्या एकामतानं आम्ही निवडून येतो, त्याच्याशी इमानदार हा जनप्रतिनिधी राहिला पाहिजे. तो नगरसेवक असो किंवा आमदार असो किंवा खासदार असो. आणि जर त्यांनी बेईमानी केली तर ही जनता त्याला त्याची जागा दाखवून देते ना. आता ती वेळ आलेली आहे मित्रांनो. आपल्याला माहित आहे की ही महानगरपालिकेची निवडणूक आहे. लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका अशा 3 निवडणुका होतात आणि ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, लोकांच्या जिव्हाळ्याची निवडणूक आहे. ही निवडणूक कशासाठी होते? ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला ज्या मूलभूत सोयी सुविधा म्हणजे रोजच्या आयुष्यात ज्याची गरज प्रत्येक मनुष्याला वाटते, प्रत्येक मोहल्ल्यातील लोकांना लागते, त्या सोयीसाठी ही निवडणूक आहे. महानगरपालिका कशासाठी बनली आहे? महानगरपालिका Nagpur शहरातील सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, ज्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी, त्यासाठी महानगरपालिका आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक प्रभागातून 4 लोक निवडून या महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवतो. मग आपला पाठवलेला जनप्रतिनिधी तो कसा असला पाहिजे? जनतेची काम करणारा असला पाहिजे की जनतेला टाळणारा असला पाहिजे? काही काही जनप्रतिनिधी असे असतात की निवडून आल्यावर ती खुर्ची त्यांच्या डोक्यात घुसते.
निवडून यायच्या पहिले हातपाय जोडते, निवडून आल्यावर ॲटिट्यूड दाखवते. अशी नगरसेवक पाहिले तुम्ही, पाहिले ना? घरी गेलं तर नाही आहे सांगते, फोन केला तर उचलत नाही, आपलं क्षेत्र सोडून तिकडे रामटेक उमरेडकर फिरायला जाते, लोकांची चिंता नाही करत. असे नगरसेवक आपण पाहिले. पण त्यांना हे वाटत नाही की पहिल्यांदा आपल्याला या जनतेने निवडून दिला आहे, तर आपण इकडे दुर्लक्ष करून तिकडे जायचं का झेंडा घेऊन? हा, मग तोंड घशी पडल्यावर पुन्हा येते, पुन्हा लोकांच्या हातापायी जोड. अशा लोकांना धडा शिकवण्याचं काम या दाभ्यातल्या जनतेने करायचं आहे. कराल की नाही? जनप्रतिनिधी हा प्रामाणिक असला पाहिजे आणि त्यांनी जनतेशी गद्दारी नाही केली पाहिजे, पक्षाशी गद्दारी नाही केली पाहिजे. ज्या पक्षाने ओळख दिली, ज्या जनतेने निवडून दिलं, तर दोघांशी गद्दारी हा कोणता प्रकार आहे? आणि म्हणून आता वेळ आली आहे अशा लोकांना जागा दाखवण्याची. महानगरपालिका बरखास्त झाली, त्याच्यानंतर जे आम्ही काम करत होतो आमदार निधीतून, त्या कामासाठी आम्ही बोलवायचं, तिथे यायला वेळ नाही. तर मला वाटतं की जनतेशी जुळलेल्या लोकांना जनतेने निवडून द्यायला पाहिजे. तो आमदार असो, तो खासदार असो, तो नगरसेवक, तो शेवटी सामान्य माणूस, आपण जसे बसले आहे ना त्यांच्यासारखाच माणूस असतो. पार्टी त्याला तिकीट देते, जनता मतदान करते, त्याला जो अधिकार मिळतो तो अधिकार त्यांनी या जनतेसाठी वापरायला पाहिजे. परंतु ती जो डोक्यात नशा येते त्या नशेच्या भरात तो जनप्रतिनिधी काही करतो आणि मग घरी जाऊन चुपचाप बसतो. हीच परिस्थिती येणाऱ्या दिवसात येणार आहे. मित्रांनो, आपण महानगरपालिका, ज्या महानगरपालिकेचं कर्तव्य आहे की या शहरातील जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, रस्ते चांगले दिले पाहिजे, स्ट्रीट लाईटची व्यवस्था, कचऱ्याचं संकलन, घाटांची व्यवस्था, बसेसची व्यवस्था, दवाखाना असला पाहिजे, प्राथमिक शाळा असली पाहिजे, या सर्व गोष्टी महानगरपालिकेशी निगडीत आहे. आणि हा नगरसेवक आपण कशाला देतो?
की या जनतेला सोयी मिळाव्या, त्यांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व जनतेची काळजी घ्यावी, त्यांना या सोयी सुविधा मिळाव्या, यासाठी नगरसेवकाला आपण निवडून पाठवतो. खरंच आपण पाहता की या सुविधा संपल्या आहे का? आपण पहिल्या काळात पाहिलं असेल की दररोज सकाळी झाडू मारण्यावाला नियमित यायचा. आता 8-8 दिवस, एक एक महिना दिसतच नाही. कचऱ्याचा गाडीवाला रोज सकाळी आला पाहिजे, तो 4-5 दिवस येतच नाही. आला तरी त्याची अपेक्षा होते की मला 500ची नोट मिळाली पाहिजे. म्हणजे महानगरपालिकेतूनही पैसे घ्यायचे आणि या सामान्य जनतेकडूनही पैसे घ्यायचे. एखाद्याची गटर नाली चोक झाली असेल, 15 दिवस महानगरपालिकेत तक्रारी करून तिथून कोणी येत नाही आणि आला तरी तो अपेक्षेने पाहते की मला यांनी पैसे दिले पाहिजे तेव्हा मी हे काम करेन. तर सामान्य जनतेच्या खिशातले पैसे कसे काढायचे हे काम महानगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून सगळे मिळून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अनेक नवीन लोक येऊन झाले आहेत. प्रफुल्लभाऊ गणवीर यांनी मागच्या वेळेस 1200-1500 मतं घेतले होते. यावेळेस मला वाटते तुमच्या मिसेस उभ्या आहे ना, वहिनी उभ्या आहेत, पण ते समर्थन देणार आहेत. त्यांनाही वाटलं आपण यांना 11 तारखेला आमचे गुल्लीभाऊ यादवजी हे गंगानगर जगदीश नगरमध्ये असतात. तर अशा आम्ही सगळ्या वार्ड ठरवून सगळ्या वार्डात चांगली टीम उभी केली आहे की नगरसेवकासोबत 5 वर्ष ते काम करतील आणि लोकांच्या समस्या सोडवतील. केंद्र शासन असो, राज्य शासन असो, महानगरपालिका यांचा निधी आणून आम्ही विकासाचे कामं दाभ्यामध्ये करू. जे रस्ते उरलेले आहे त्या रस्त्यांचे कामं, जे ग्राउंड्स आहे त्या ग्राउंडचं डेव्हलपमेंट, बगीच्याची निर्मिती, समाज मंदिरं, हे पूर्ण कामं आम्हाला करायचे. इथे लायब्ररी असली पाहिजे, सरकारी आरोग्य केंद्र असलं पाहिजे, दवाखाना, जेणेकरून प्रायव्हेट दवाखान्यात कोणाला जावं नाही लागलं पाहिजे, प्राथमिक शाळा इंग्लिश मिडियमची असली पाहिजे. हे सर्व करण्याचा मानस या दाभा भागामध्ये आमचा आहे. आणि म्हणून दाभावासियांना माझी कळकळीची विनंती आहे की मला तुम्ही आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून दिलं, मी तर तुमचं काम करणारच आहे. 4 वर्ष नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या कामात येणारा माणूस आहे मी.
परंतु आमच्या या चार नगरसेवकांना आपण निवडून द्या आणि पहा तुमच्यासाठी आम्ही कसे धावतो, एवढी विनंती करायला इथे आलो आहोत. थंडीचे दिवस आहे, आपण बरेच वेळपासून ऐकून झाले आणि म्हणून जास्त न बोलता तुम्हाला मी काय बोललो ते समजलं असेल, काय करायचं आहे तेही समजलं असेल, कोणाला धडा शिकवायचा आहे तेही समजलं असेल. आणि म्हणून आपण सर्व लोकांनी आमच्या उमेदवारांच्या पाठीशी राहावं ही कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद.